लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये योग्य वेळी देऊ, त्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्हाला मतं मिळणार नाहीत, मंत्री हसन मुश्रीफांचं वक्तव्य. गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी ससून रुग्णालयाच्या समितीची आज तातडीची बैठक. समितीच्या अहवालाबाबत पोलिसांकडून शंका उपस्थित केल्यानंतर पुन्हा अहवाल सादर केला जाणार. ससून रुग्णालयाचा अहवाल जाळून टाका, गर्भवती मृत्यू प्रकरणी खासदार सुप्रिया सुळे संतप्त. मंगेशकर रुग्णालयाच्या विरोधात आम्ही कोर्टामध्ये जाऊन न्याय मिळवू, सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया. नाशिक दगडफेक प्रकरणी अटकेतील सदतीस जणांची आज कोर्टासमोर हजेरी. धार्मिक स्थळांच्या अतिक्रमण कारवाईच्या विरोधात केला होता हिंसाचार. आतापर्यंत पंधराशे जणांवर गुन्हे दाखल. फडणवीसांनी दम दिल्यानंतर बँकांच्या आंदोलनातून मनसेची चोवीस तासात माघार. राज ठाकरेंनी कोणताही मुद्दा शेवटपर्यंत नेला नाही. हिंदी भाषा सक्तीबाबत मनसेच्या विरोधानंतर संजय राऊत यांची टीका. विलेपार्ले येथील जैन मंदिरावर पालिकेची तोडक कारवाई. या कारवाई विरोधात जैन बांधव एकत्र. अहिंसक रॅलीचं आयोजन करीत कारवाई केलेल्या मंदिरात जैन बांधवांकडून आरती. अमेरिकेमध्ये शिकत असणाऱ्या हजारो परदेशी विद्यार्थ्यांचा व्हिसा रद्द. पन्नास टक्के भारतीय विद्यार्थ्यांचा समावेश. अमेरिकी कायद्याचे उल्लंघन केल्याचं कारण सांगत परराष्ट्र मंत्रालयाकडून देश सोडण्याचे दिले आदेश. बदलापूरचा प्लॅटफॉर्म क्रमांक एक कायमस्वरूपी बंद होणार. दोन नंबर प्लॅटफॉर्मला जाऊन बदलापूरकरांनी सीएसएमटी कडे जाणाऱ्या दिशेनं गाडी पकडावी. लिफ्ट बसवणं आणि एक्सेलेटर लावण्याच्या कामासाठी घेण्यात आला निर्णय. मध्य रेल्वेवर उद्या पाच तासांचा मेगा ब्लॉक. सीएसएमटी विद्याविहार दरम्यान धीम्या मार्गावर मेगा ब्लॉक घेतल्यानं सकाळी दहा अठ्ठेचाळीस ते दुपारी तीन पंचेचाळीस या कालावधीमध्ये डाऊन धीम्या मार्गावरील सेवा जलद मार्गावर वळवली जाणार. ठाण्यामध्ये आज कमी दाबानं पाणी पुरवठा होणार. जलवाहिनीच्या गळती लागल्यामुळे दुरुस्तीचं काम होणार आहे. काही काळ कमी दाबानं पाणी पुरवठा होणार. काटकसरीनं पाणी वापरण्याचं महापालिकेतर्फे आवाहन. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.